नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमचा दिवस शुभ जावो. शिवशंभो चरणी, श्री स्वामी चरणी मी प्रार्थना करते की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. मग बघूयात की आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आता 2 सप्टेंबरला आहे श्रावणी 5वा सोमवार. या दिवशी शिवामूठ काय आहे, पूजाविधी काय आहे, महत्त्व काय आहे या दिवसाचं, त्याच्यानंतर आपल्या अडचणी दोष दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढण्यासाठी आपल्या राशीनुसार आपण काय उपाय करू शकतो, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी झालेली आहे आणि शेवटचा श्रावणी सोमवारनी सांगता होणार आहे. तर हा योगायोग तब्बल 71 वर्षांनी जुळून येत आहे. श्रावणी सोमवार म्हणजे शिवभक्तांसाठी पर्वणीच. आपण श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवाच्या वेगवेगळ्या सेवा करतो. या दिवशी महादेवाच्या मंदिरात, ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जाऊन आपण देवदर्शन करतो. त्याचप्रमाणे शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करतो, दुग्धाभिषेक करतो, वेगवेगळे अनुष्ठाने करतो, व्रत वैकल्य करतो. त्याचनंतर पारायणे करतो, शिवलीलामृताचं पारायण करतो. काही ठिकाणी शिवपुराणाचं म्हणजे एक पारायण चालू असतं. वेगवेगळे अनुष्ठानं या शिवाच्या महिन्यात म्हणजे श्रावण महिन्यात केल्या जातात. या श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला देखील तेवढंच महत्त्व आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. त्या प्रत्येक शिवामुठीचं देखील वेगळं महत्त्व असतं. श्रावण महिना व्रतवैकल्यांचा असतो, त्यामुळे या महिन्यामध्ये वेगवेगळी व्रतवैकल्य केली जातात. ज्याप्रमाणे श्रावणी सोमवार अतिशय महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या दिवसाचे वेगवेगळे महत्त्व असते. सोमवारी शिवाची उपासना, मंगळवारी भगवान हनुमानाची उपासना, बुधवारी बुध बृहस्पती पूजन, गुरुवारी येणारे गुरुचे पूजन, शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन, शनिवारी शनिप्रदोष व्रत, रविवारी आदित्य राणूबाई व्रत, अशा वेगवेगळ्या वैकल्यांनी आपण हा श्रावण महिना नटलेला असतो. वेगवेगळे उपवास आपण करत असतो, वेगवेगळे साधना आपण या महिन्यात करत असतो. शिवतत्व या महिन्यात सर्वत्र असते, म्हणून विशेष शिवाचा महिना किंवा शिवाची उपासना करण्यासाठी अतिशय पवित्र महिना मानला जातो. श्रावणी सोमवारी सर्वजण श्रावणी सोमवारचा उपवास करतात, महादेवाचे दर्शन घेतात, बेलपत्र आणि दूध अर्पण अवश्य करतात. शिवामूठ जी प्रत्येक सोमवारी वेगवेगळी असते ती वाहिली जाते. पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ, दुसऱ्या सोमवारी तीळ शिवामूठ, तिसऱ्या सोमवारी मूग शिवामूठ, चौथ्या सोमवारी जव शिवामूठ, पाचव्या श्रावणी सोमवारी सातूही शिवामूठ वाहिली जाते. तब्बल 71 वर्षांनंतर हा योग आलेला आहे की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारने झालेली आहे.
श्रावण महिन्याचा शेवट जो आहे तो देखील श्रावणी सोमवारचा 5वा सोमवार आलेला आहे. त्यामुळे या महिन्याला आणि या दिवसाला अतिशय विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहतो, त्याचप्रमाणे भगवान शंकरांच्या केल्या जाणाऱ्या प्रत्येक जे आपण उपासना आहे त्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. शंकराला आपण शिवामूठ धान्याच्या स्वरूपात वाहतो, जलाभिषेक करतो आणि याच महिन्यामध्ये वेगवेगळी व्रतं केली जातात. 16 सोमवारचं व्रत केलं जातं, पशुपतीनाथांचं व्रत देखील या महिन्यामध्ये आपण करू शकतो. त्यामुळे शिवशंभू लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि श्रावण महिन्यात आपण जी उपासना करतो ती लवकर फलद्रूप होते. त्यामुळे ह्या उपासना आपण वेगवेगळ्या करतो. मात्र काही गोष्टी आहेत की आपण आपल्या अडचणी, दोष दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आपण काही गोष्टी आपण अशा ज्या आहेत की आपल्या राशीनुसार केल्यामुळे आपल्याला वेगवेगळे फायदे होतात. तर त्या कोणत्या आहेत तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण व्रत करतो. शिवभक्त भक्तीत लीन होऊन आपण हे जे व्रत आहे ते करतो. श्रावणी सोमवारचे व्रत आणि शिवाराधना केल्याने आपल्या जीवनातील सर्वच अडचणी दूर होतात, आपले जे दोष असतात ते दूर होतात, आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आपण पाहूयात की राशीनुसार जर आपण काही गोष्टी केल्या तर आपल्याला काय फळं मिळतं ते पाहूयात. आपल्याला माहिती आहे की 12 राशी असतात आणि 12 राशींनी कोणत्या प्रकारे शिव आराधना केली पाहिजे आणि त्यांना काय फळ मिळते हे आपण पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रत्येक 12 राशींचे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात सोमवारी आपण जर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय फळ मिळतं तर आपल्या आयुष्यातले जे दोष असतात, जी संकटे असतात ती दूर होतात आणि आपलं जे भाग्य आहे ते उजळायला मदत होते. त्यामुळे अवश्य मेष राशीच्या लोकांनी असं आपण पांढरे वस्त्र परिधान करून शिवपूजन करावे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने त्या वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल. म्हणजे आपल्याला जर काही आर्थिक समस्या असतील तर आपण वृषभ राशीचे असू तर शिवलिंगाला गंगाजल अर्पण करायचे. तर पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना जीवनात सुख आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. जर आपल्याला हे पठण करता येत नसेल तर आपण यूट्यूबला लावून ऐकले तरी चालू शकेल. तर हा उपाय मिथुन राशीच्या लोकांनी अवश्य करायचा आहे. तर पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे 108 दाणे घ्यायचे आहेत.
ते धुवून शिवलिंगाला अर्पण करायचे आहे आणि हा प्रत्येक दाना अखंड असावा आणि हा एक एक दाना वाहताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. त्याच्यामुळे भोलेनाथांची आपल्यावर कृपा राहील आणि आपल्या ज्या सर्व मनोइच्छा आहेत, मनातल्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील. तर हा उपाय अवश्य कर्क राशीतल्या लोकांनी करायचा आहे. तर पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळण्यासाठी संपूर्ण शिवपरिवाराची पूजा करायची आहे. म्हणजे शिवशंभूंबरोबरच माता पार्वतीची पूजा, त्यानंतर कार्तिकेय भगवानांची पूजा आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. म्हणजे आपण हे श्रावण महिनाभर शिवपरिवाराची पूजा सिंह राशीच्या लोकांनी करायची आहे. त्यानंतर शिवशंभूंना पांढरे चंदन म्हणजेच आपण जे भस्म आणि पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. त्यामुळे सिंह राशीच्या जे जातक आहे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराला खीर अर्पण करायची आहे. म्हणजे आपण खिरीचा नैवेद्य कन्या राशीच्या लोकांनी दाखवायचा आहे, त्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर पुढची राशी आहे वृश्चिक रास. श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवशंभूंची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याच्या पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करायचा आहे. यामुळे धनुराशीच्या लोकांच्या सर्व इच्छा ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. तर पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगाला जलाभिषेक करून गोमातेचीच म्हणजे गायीची विशेष पूजा करायची आहे. त्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा, अडचणी, दोष दूर होतात, सुख समृद्धी मिळते त्यांना. पुढची रास आहे कुंभ रास. तर श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळाच आपल्याला जमेल तेव्हा जप करायचा आहे. त्याच्यामुळे देखील सर्व समस्या आपल्या आयुष्यातील निघून जातील. तर शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शंकराला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसेचे पठण करणे खूपच शुभ मानले जाईल.
तर अशा प्रकारे आपल्या राशीनुसार आपण हे वेगळे वेगळे उपाय करायचे आहेत. अडचणी आपल्या त्याच्यामुळे कमी होतील, दोष दूर होतात, सुख समृद्धी आपली वाढते. त्याच्यानंतर शिवशंभूंची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि आपल्याला ज्या इच्छा आकांक्षा असतात, मनोकामना असतात, त्या सर्व पूर्ण होतात. तर नक्कीच तुम्ही आपल्या राशीनुसार हे उपाय करून पहा, नक्कीच त्याचे शुभफळ तुम्हाला प्राप्त हो असे म्हणून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.